नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी विषय गणित या पुस्तकामधील अकरा नंबरचा घटक मापन यामधील मापन-शाब्दिक उदाहरणे अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे एकोणसत्तर. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण मापन या घटकामधील शाब्दिक उदाहरणे अभ्यासू. एक एक करून आपण उदाहरण समजून घेऊ. संगमनेरहून सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटलेली बस मालेगावला सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी पोहोचली, तर या प्रवासाला किती वेळ लागला? तर संजय म्हणतो सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून सात वाजेपर्यंत पंधरा मिनिट झाली. सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत तीन तास झाले आणि दहा वाजल्यापासून दहा वाजून दहा मिनिटापर्यंत दहा मिनिटे वेळ लागला. म्हणजे म्हणजे प्रवासाला लागलेला एकूण वेळ बरोबर पंधरा मिनिटे अधिक तीन तास अधिक दहा मिनिटे म्हणजेच तीन तास पंचवीस मिनिटे इतका वेळ लागला. ताई म्हणते रोशनीने जून महिन्यात रोज अर्धा लिटर दूध घेतलं तर एक लिटरला चाळीस रुपये याप्रमाणे दुधाचे बिल किती झालं? तर स्वाती म्हणते जून महिन्यात तीस दिवस असतात, रोज अर्धा लिटर म्हणजे तीस वेळा अर्धा लिटर तीसच्या निम्मे होतात, म्हणजे पंधरा लिटर दूध घेतलं म्हणून दुधाचं बिल चाळीस गुणिले पंधरा बरोबर सहाशे रुपये झाले. अशा तऱ्हेने या पद्धतीने आपण ही शाब्दिक उदाहरणे सोडवायचे. एक, बागेतील चालण्याच्या रस्त्यावरून एक फेरी पूर्ण केली की दोनशे पन्नास मीटर चालणे होते. अजितचे आजोबा त्या रस्त्यावरून रोज चार फेऱ्या मारतात, तर आजोबा रोज किती किलोमीटर चालतात? तर यासाठी आपण उदाहरण सोडवू. एक फेरी पूर्ण करण्यासाठी दोनशे पन्नास मीटर लागतात, तर अजितचे आजोबा रोज चार फेऱ्या मारतात, म्हणजे किती किलोमीटर फेऱ्या मारतात हे आपल्याला काढायचं. त्यासाठी आपल्याला दोनशे पन्नास गुणिले चार, त्यासाठी चार शून्य शून्य, चार पंचवीस आठशे दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा, म्हणजे एक हजार मीटर चालणे होते. एक एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर होतात. म्हणजेच आजोबा किती मीटर चालतात, किती किलोमीटर? एक किलोमीटर चालतात. दोन, सुलभाने साडेचार मीटर कापड आणले, त्याचे पाच सारखे तुकडे करून आपल्या पाच मैत्रिणींना दिले, तर प्रत्येक मैत्रिणीला किती लांबीचे कापड मिळाले हे आपल्याला काढायचे आहे.
साडेचार मीटर कापड पाच मैत्रिणींना पाच सारखे तुकडे करून दिले, तर प्रत्येक मैत्रिणीला किती मीटरचा तुकडा मिळाला हे आपल्याला पाहायचं आहे, शोधायचं आहे. तर प्रत्येक मैत्रिणीला साडेचार मीटर म्हणजे चारशे पन्नास सेंटीमीटर. तर आपल्याला आता चारशे पन्नास भागिले पाच करावे लागतील. म्हणून चारशे पन्नास भागिले पाच, पाच क्यास पाच, पाच नव्वे पंचेचाळीस, शून्यवरती घेतला नव्वद सेंटीमीटर. नव्वद सेंटीमीटर प्रत्येकीला तुकडा मिळाला. म्हणून प्रत्येक मैत्रिणीला नव्वद सेंटीमीटर लांबीचे कापड मिळाले. समजलं बालमित्रांनो? तीन. एक लिटर पेट्रोलला सत्तर रुपये याप्रमाणे अडीच लिटर पेट्रोलची किंमत किती हे आपल्याला काढायला लागेल. एक लिटर पेट्रोल सत्तर रुपयाला आहे, तर अडीच लिटर पेट्रोलची किंमत किती काढावी लागेल. म्हणजेच एक लिटर म्हणजे दोन हजार मिली व अर्धा म्हणजे पन्नास पाचशे मिली, एकूण पंचवीसशे मिली लिटर, दोन हजार पाचशे मिलीलिटर आहे. त्यासाठी आपल्याला आता काय करावे लागेल, सत्तर गुणिले दोन लिटरचे सत्तर गुणिले दोन करावे लागतील आणि अर्धा लिटरचे सत्तर गुणिले एक अर्धा करावे लागेल. प्रथम आपण सत्तर गुणिले दोन करू. दोन लिटर दोन शून्य शून्य बेसत्ती चौदा म्हणजे एकशे चाळीस झाले इथे, आणि अर्धा लिटरचे बे त्रिक सहा बे पंचे दहा म्हणजे पस्तीस झाले. एकशे चाळीस अधिक पस्तीस बरोबर एकशे चाळीस अधिक पस्तीस बरोबर एकशे पंच्याहत्तर रुपये द्यावे लागतील. पाच. वासिमची शाळा सव्वा बारा वाजता भरली आणि संध्याकाळी साडेपाच वाजता सुटली. मधली सुट्टी अर्धा तास होती, तर वर्गात मुले किती वेळ शिकत होती? बारा वाजून पंधरा मिनिटे ते पाच वाजून पंधरा मिनिटेपर्यंत झाले. साडेपाच वाजता शाळा सुटत असली तरी आपण बारा सव्वा बारा ते सव्वा पाचपर्यंत जर वेळ काढला तर पाच तास होतात. आणि अर्ध्या तासाची सुट्टी असते. मग त्यातून आपण मधली सुट्टी अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे वजा करू व साडेपाचमधील स पंधरा मिनिटे मिळवावी लागतील. अर्धा तास वजा केल्यानंतर साडेचार होतात आणि पंधरा मिनिटे मिळवले की पावणे पाच होतात.
पावणे पाच तास म्हणजे चार तास पंचेचाळीस मिनिटे मुले शाळेत शिकत होती. समजलं बालमित्रांनो? आता सहावं उदाहरण पाहू. शरद मोटरसायकलने मित्राकडे गेला. निघताना मोटरसायकलच्या सायकलच्या किलोमीटर दर्शकावर एकोणीस हजार दोनशे पस्तीस ही संख्या होती. मित्राकडे पोहोचला तेव्हा किलोमीटर दर्शकावर एकोणीस हजार तीनशे एक ही संख्या आली. तर शरदला प्रवास किती किलोमीटर झाला? शरदचा प्रवास किती किलोमीटर झाला? निघताना मोटरसायकलच्या किलोमीटर दर्शकावर एकोणीस हजार दोनशे पस्तीस ही संख्या, मित्राकडे पोहोचल्यावर एकोणीस हजार तीनशे एक ही संख्या आली. यासाठी आपल्याला एकोणीस हजार तीनशे एकमधून एकोणीस हजार दोनशे पस्तीस वजा करावे लागतील, म्हणजे आपल्याला किती किलोमीटर प्रवास केला हे लक्षात येईल. एकमधून पाच जात नाहीत म्हणून इकडचा एक घेतला, एकचे झाले अकरा, अकरामधून पाच गेले, उरले सहा. परत इकडचं दहामधून एक घेतला म्हणून इकडचे झाले दहाचे नऊ झाले, नऊमधून तीन गेले, उरले सहा. नऊमधून तीन गेले, उरले सहा. इकडे तीनचे दोन झाले, दोनमधून दोन गेले शून्य, एकोणीसमधून एकोणीस गेले शून्य, सहासष्ट किलोमीटर. तर प्रवास सहासष्ट किलोमीटर झाला. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण शाब्दिक उदाहरणे सोडवलेली आहेत. त्याचा तुम्ही सराव करा आणि वहीत सोडवा.